पुरुषांसाठी नियम ऐका. ज्याने विष्णू भक्तांची दीक्षा घेतली नाही तो कथाश्रवण करण्याचा अधिकारी नाही. जो पुरुष नित्य नियमाने कथा ऐकतो त्याने ब्रह्मचर्य पाळावे, जमिनीवर झोपावे आणि दररोज कथा संपल्यानंतर पत्रावळीवर भोजन करावे. डाळ, मध, तेल, पचण्यास जड, वाईट भावनेने दूषित आणि शिळे अशा अन्नाचा व्रतस्थ माणसाने अवश्य त्याग केला पाहिजे. कथाश्रवणाचे व्रत घेतलेल्याने काम, क्रोध, मद, मान सन्मान, मत्सर, लोभ, दंभ, मोह आणि द्वेष यांना आपल्या मनात अजिबात थारा देऊ नये. त्याने वेद, वैष्णव, ब्राह्मण, गुरु, गोसेवा करणारे तसेच स्त्रिया, राजा आणि महापुरुषांची निंदा वर्ज्य करावी. व्रतस्थ पुरुषाने रजस्वला स्त्री, चांडाळ, म्लेंछ, पापी, गायत्री जप न करणारे ब्राह्मण, ब्राह्मणांचा द्वेष करणारे तसेच वेद न मानणारे यांच्याशी संभाषण करू नये. कथाश्रवण करणाऱ्याने सत्य, शौच, दया, मौन, आर्जव, विनय आणि औदार्ययुक्त आचरण केले पाहिजे. दरिद्री, क्षयरोगी, कोणत्याही रोगाने पीडित, अभागी, पापी, पुत्रहीन आणि मोक्षाची इच्छा करणारे यांनीही ही कथा ऐकावी. ज्या स्त्रीचे रजोदर्शन थांबले आहे, जिला फक्त एकच संतान झाले आहे, जी वांझ आहे, जिचे संतान जिवंत राहत नाही किंवा जिचा गर्भपात होतो, अशा स्त्रियांनी प्रयत्नपूर्वक ही कथा ऐकावी. वरील सर्वजण जर नियमांचे पालन करून कथा ऐकतील तर त्यांना अविनाशी फल प्राप्त होऊ शकते. ही सर्वांत उत्तम दिव्य कथा कोट्यवधी यज्ञांचे फळ देणारी आहे. अशा प्रकारे नियमांचे पालन करून नंतर या व्रताचे उद्यापन करावे. ज्याला विशिष्ट फलप्राप्तीची इच्छा असेल त्याने गोकुळाष्टमी व्रताप्रमाणे याचे उद्यापन करावे. परंतु जे भगवंतांचे निष्कांचन भक्त आहेत त्यांना उद्यापन करण्याचे बंधन नाही. ते निष्काम भगवत भक्त असल्याने केवळ श्रवणानेच पवित्र होतात. या प्रकारे जेव्हा सप्ताह यज्ञाची समाप्ती होईल तेव्हा श्रोत्यांनी अत्यंत भक्तिपूर्वक ग्रंथ आणि वक्ता यांची पूजा करावी. नंतर वक्त्याने श्रोत्यांना प्रसाद व तुळशीच्या माळा द्याव्यात आणि सर्वांनी मृदंग, झांज यांच्या सुंदर गजरात भगवत कीर्तन करावे. जय जयकार, नमस्कार आणि शंखनाद करावा. तसेच ब्राह्मण आणि याचक यांना धन आणि अन्न द्यावे. श्रोता विरक्त असेल तर त्याने या कर्माच्या समाप्तीसाठी दुसऱ्या दिवशी गीता पठण करावे. गृहस्थाने हवन करावे. हवन करताना दशमस्कंधाचा एक एक श्लोक वाचून विधिपूर्वक पायस, मध, तूप, तीळ आणि अन्न या वस्तूंच्या आहुती द्याव्यात किंवा एकाग्र चित्ताने गायत्री मंत्राने हवन करावे. कारण खरे पाहू जाता हे महापुराण गायत्री स्वरूपच आहे.
होम हवन करण्याचे सामर्थ्य नसेल तर कथाश्रवणाचे फल प्राप्त करण्यासाठी ब्राह्मणांना हवन सामग्री दान करावी. तसेच अनेक प्रकारच्या त्रुटी दूर करण्यासाठी आणि विधिनियम पालनात जे कमी अधिक दोष राहिले असतील ते नाहीसे करण्यासाठी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. त्यामुळे सर्व कर्मांची पूर्तता होते, कारण कोणतेही कर्म यापेक्षा श्रेष्ठ नाही. नंतर 12 ब्राह्मणांना पायस, मध असे उत्तम पदार्थयुक्त भोजन द्यावे. तसेच व्रताच्या पूर्ततेसाठी गाय आणि सुवर्णाचे दान करावे. आर्थिक क्षमता असेल तर 3 पल सुवर्णाचा एक सिंह करून त्यावर सुंदर अक्षरात लिहिलेला श्रीमद भागवत ग्रंथ ठेवावा. आवाहनादी विविध उपचारांनी त्याची पूजा करावी आणि जितेंद्रिय आचार्याला वस्त्र, अलंकार, गंध वगैरेंनी पूजा करून दक्षिणा देऊन तो ग्रंथ समर्पण करावा. बुद्धिमान दाता असा विधी करण्याने जन्ममरणाच्या बंधनातून मुक्त होतो. हा सप्ताह पारायणाचा विधी सर्व प्रकारची पापे नाहीसे करणारा आहे. हे मंगलमय भागवत पुराण इष्टफळ प्राप्त करून देते. तसेच धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांची प्राप्ती करून देणारे हे साधन आहे. याबाबत शंका घेण्याचे कारणही नाही. सनकादिक म्हणाले, मुनिवर्य, अशा प्रकारे हा सप्ताह श्रवणविधी आम्ही आपणास सविस्तर सांगितला. आणखी आपण काय ऐकू इच्छिता? या श्रीमद भागवतानेच भोग आणि मोक्ष दोन्हीही हाती लागतात. सूत म्हणतात, हे शौनका, असे म्हणून महात्म्या सनकादिकांनी विधीपूर्वक एक सप्ताहापर्यंत सर्व पापांचा नाश करणाऱ्या परमपवित्र आणि भोगमोक्ष देणाऱ्या या भागवत कथेचे प्रवचन केले. सर्वांनी नियमपूर्वक याचे श्रवण केले. त्यानंतर त्यांनी विधीपूर्वक भगवान पुरुषोत्तमांची स्तुती केली. कथेच्या शेवटी ज्ञान, वैराग्य आणि भक्तीला मोठी पुष्टी प्राप्ती झाली आणि ते तिघे एकदम तरुण होऊन सर्व जीवांचे चित्त आपल्याकडे आकर्षित करून घेऊ लागले. आपले मनोरथ पूर्ण झाल्याचे पाहून नारद कृतकृत्य झाले. त्यांच्या सर्व शरीरावर रोमांच दाटून आले आणि त्यांना परमानंद झाला. भगवंतांचे प्रिय नारद मुनी अशा प्रकारे कथा ऐकून हात जोडून प्रेमाने सद्गदित होऊन सनकादिकांना म्हणाले. नारद म्हणाले, मी धन्य झालो. दयाळू अशा आपण माझ्यावर अनुग्रह केला. सर्व पापहारी भगवान श्रीहरींची आज मला प्राप्ती झाली. हे तपोनिधी, मी श्रीमद भागवत श्रवणाला सर्व धर्मांत श्रेष्ठ मानतो, कारण याच्या श्रवणाने वैकुंठात राहणाऱ्या श्रीकृष्णांची प्राप्ती होते. सूत म्हणाले, वैष्णव श्रेष्ठ नारद असे बोलत आहेत, तोच भ्रमण करीत करीत योगेश्वर शुकदेव तेथे आले.
कथा समाप्त होते वेळीच व्यासपुत्र श्री शुकदेव तेथे आले. 16 वर्षांचे वय, आत्मलाभाने तृप्त, ज्ञानरूपी महासागराला भरती आणणारे चंद्र असे शुकदेव प्रेमाने सावकाश श्रीमद भागवताचा पाठ करीत होते. तेजपुंज शुकदेवांना पाहून उपस्थित सर्वजण लगेच उठून उभे राहिले आणि त्यांनी त्यांना एका उच्च आसनावर बसविले. देवर्षी नारदांनी त्यांचे प्रेमपूर्वक पूजन केले. तेथे शांतपणे बसून शुकदेव म्हणाले, आपण माझी पवित्र वाणी ऐका. श्री शुकदेव म्हणाले, रसिक आणि भाविक जनहो, हे श्रीमद भागवत वेदरूपी कल्पवृक्षाचे परिपक्व झालेले फळ आहे. श्री शुकदेवांच्या मुखातून निघालेले असल्याने अमृतरसाने हे परिपूर्ण आहे. यात केवळ रसच रस आहे. या फळाला साल किंवा बी नाही. जोपर्यंत शरीरात जीव आहे तोपर्यंत आपण याचे वारंवार श्रवणरूप पान करावे. महामुनी व्यासदेवांनी श्रीमद भागवत महापुराणाची रचना केली आहे. यामध्ये निष्कपट, निष्काम अशा परमधर्माचे निरूपण केले आहे. शुद्ध अंतःकरणाच्या पुरुषांनी जगण्याजोगे, जाणण्याजोगे कल्याणकारी सत्य आत्मवस्तूचे यात वर्णन आहे. यामुळे तिन्ही तापांची निवृत्ती होते. जेव्हा एखादा पुण्यात्मा पुरुष हे शास्त्र ऐकण्याची इच्छा करतो तेव्हा भगवंत लगेच त्याच्या हृदयात प्रवेश करतात. मग इतर साधनांची आवश्यकताच काय? हे भागवत पुराणांच्या अग्रस्थानी असून हे वैष्णवांचे धन आहे. परमहंस मुनींना अपेक्षित अशा विशुद्ध ज्ञानाचे यात वर्णन आहे. तसेच या ज्ञान, वैराग्य आणि भक्ती या नियुक्त निवृत्ती मार्ग प्रकाशित केलेला आहे. जो पुरुष मोठ्या भक्तिभावाने याचे श्रवण, पारायण आणि मनन करण्यात तत्पर असतो तो मुक्त होतो. हे भाग्यवान श्रोत्यांनो, हा रस स्वर्गलोक, सत्यलोक, कैलास व वैकुंठातही नाही. म्हणून तुम्ही याचे यथेच्छ पान करा. यापासून मुळीच परावृत्त होऊ नका. सूत म्हणाले, श्री शुकदेव याप्रमाणे सांगत होते तोच तेथे प्रल्हाद, बली, उद्धव, अर्जुन आदी भक्तांसहित साक्षात श्रीहरी प्रगट झाले. तेव्हा देवर्षी नारदांनी भगवंत आणि त्यांचे भक्त यांचे यथोचित पूजन केले. भगवंतांना प्रसन्न चित्त पाहून देवर्षी नारदांनी त्यांना एका विशाल सिंहासनावर बसविले आणि सर्व लोक त्यांचे समोर त्यावेळी संकीर्तन करू लागले.